स्वतःची छत्री गाडीत ठेवून माझी छत्री नेत होता. भिजवला, मर तिकडं. अरे हो, अरे हो, कुठे चालले? हां, श्वास घ्यायला जागा नाही तोबारान, पण वेफर खायला जागा केली कोपऱ्यान. यो एक आमचा बिडू वेफर खायची सोडून हातान हलवीत बसले. बटाटा वेफर. मी पका नालायक ना, मी तर भिजले, तुम्हाला पण भिजवेन का? येडेचाले जास्त आहेत ना आपल्याला. ही आमची क्यावालची पोरा नात करते काय. मार्कातली हंडी भरून बाई दही घेऊन एकटाच गेला साईडला. पोरा बघतान दही गेली कुठं. आमच्या गावातला जानेमाने खिलाडी वेफर खाई होता का चिंगम चाई होता, स्माईल अशी देत होता तर बाबा. पंढरी आप्पा नंतर याचा नंबर येतो. डान्सर एक नंबर आहे. टांगऱ्या बघा. ओ हो, आईची आमची एवढी गरीब परिस्थिती, एक चप्पल घालून अख्खी दहीहंडी फिरत होता पूर्ण गावभर. हंडी फोराच्या आधीच प्रसाद आला. त्या प्रसादावरून पण भांडणं दोघांची. काय करू यांना, नाक्यावर जाऊन इकू, फुकाट पण घेणार ना कोण. मग काय, छोटे किलबिल इथं पण आलं आमचं. थराव थर थराव थर करीत पाटान फुटला तर घरी चालत बसायला लागेल. तर यो दहीहंडीच्या दिवशी माणूस काकऱ्या घेऊन आले का दुधा घेऊन आले, काकऱ्याच आहेत. शानपणा करत गेलो तो दुसऱ्या थरावर टी शर्ट घालून, पण काय मेंढा मोरला माझा. आता तिसऱ्या थरावर याची हाईट पोचेल का तरी अंगावर उड्या मारत होता माझे. याची हाईट आहे पण काय डोका नाही, डोक्यासकट मला पण यायला आणि खाली मोरला मेंढा. मग काय ग्राउंड फ्लोअरला गेलो. कशी भीत कडक ठेवली ना, खालचा बांधा कडक असेल तर वरचा बांधा नीट राहतं. मग काय राहिलो कडक, तिला डोक्यावर फटका. आजच्या गावांत यो भाई सुलतानसारखा आला लटकत. मग काय फोडली अंडी. मग काय जल्लोष. मोरलेला मेंढा आलो रिपेरिंग करायला जिमला. या हू या हू या हू.